नमस्कार, प्रमोद सस्ते प्रगती चळवळ YouTube चॅनलमध्ये पुनश्च दर्शकांचे स्वागत आहे. आपण श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या अनुषंगाने काल विश्लेषण केलं आणि नेमकी सभासदांची भूमिका काय आहे किंवा सहकाराचा ऱ्हास होतोय का हा राजकीय आखाडा बनवला जातोय, या अनुषंगानं जो मूळ मालक आहे सहकारी क्षेत्रातला जो भाग भांडवलदार सभासद यांच्या आपण प्रतिक्रिया आज घेणार आहोत. मी आत्ता तावरे वस्ती मठाच्या वाडी या ठिकाणी एका सभासदाशी बोलतोय. आपण निश्चितपणे त्यांची संवाद साधूया. नमस्कार.
नमस्ते.
आपलं प्रगती चळवळ YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे सभासद आहात का?
होय.
नाव काय तुमचं?
अमित अंकुश जाधव.
अमित अंकुश जाधव. किती वर्ष झाले आपण सभासद आहात?
पूर्वीपासूनच.
अगदी पूर्वीपासूनच आहात, वाडवडिलापासून आहात. आज प्रशासक जो नेमला आहे आणि ही निवडणूक जी पुढे ढकलण्यात आलेली आहे, ह्या अनुषंगाने नेमकं तुम्हाला काय म्हणजे ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
नेमकं काय म्हणजे कशा संदर्भात निवडणूक पुढे म्हणजे?
आज सहकारी क्षेत्रामध्ये आज तुम्ही सभासद म्हणजे मूळ मालक आहात कारखान्याचे आणि सहकारी क्षेत्रामध्ये ह्या ज्या निवडणुका ज्या असतात, आज श्रीराम सहकारी साखर कारखाना राजे गटाकडे होता आणि आज रणजितदादा गटानं एक प्रशासक नेमून न्यायालयात याचिका दाखल विश्वासराव भोसले कलेक्टर साहेब यांच्या माध्यमातून केलेले. मग इथे सभासदांचं हित आहे का अहित आहे?
तसं पाहिलं तर बाबा बी योग्य त्या मार्गानेच कारखाना चालवतात. काय उपरीवाले आहेत आवाडे, ते पण चांगलेच आहेत. त्याच्यामुळे काय आजपर्यंत तरी आम्हाला काय अडचणी नाही.
ऊस दराबाबत समाधानी असता का तुम्ही?
100%.
ऊस दर आता त्यांच्यावरती असा आरोप होतोय बाबांच्या किंवा डॉक्टर बाळासाहेब शेंडे किंवा फलटणचा श्रीराम सहकारी साखर कारखाना की माळेगावच्या तुलनात्मक 500 रुपये कमी दर दिला जातोय.
तसं पाहिलं तर माळेगाव कारखाना हा पहिल्यापासूनच मोठ्या प्रमाणावर चालणारा कारखाना आहे. आपला पूर्वी तोट्यात गेलेला कारखाना असून बाबांनी प्रगतीपथावर आणला.
म्हणजे सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी ती ऊर्जित अवस्थेत आणल्याचं काम
अवस्थेत आणला, चांगला चालवलाय. काय एकदम समाधानी आहे त्याच्याबद्दल.
तुम्ही समाधानी आहात त्या बाबतीत? एकंदरीत माळेगाव कारखान्याची तुलना अनेक सभासद करताना दिसतात. आता उघडा उघड अनेक सभासद बोलताना दिसत नाही, तुम्हीच बोलताय. महत्त्वाचा विषय असा आहे की सभासदांचे वर्षाकाठी जे शैक्षणिक संकुल तिकडे माळेगाव कारखाना निर्माण केलं, दर जसं हनुमंतराव पवार होते त्यावेळेस दर महिन्याला 5 किलो साखर किंवा एक जे कांड्याची जी रक्कम होते, कांड्याचं जे बिल होतं ते सणासुदीला दिलं जायचं आणि त्यानंतर श्रीराम सहकारी साखर कारखाना सुद्धा अडचणीत आला. बरोबर आहे. आता सभासदांसाठी शैक्षणिक संकुल म्हणजे माळेगाव इंजिनिअरिंगसारखी संस्था आहे, तिकडे नाममात्र दरामध्ये एक शिक्षण दिलं जातं. म्हणजे तिकडे शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या प्रमाणामध्ये त्याचा खर्च जो आहे तो अतिशय अल्प आहे.
मग तसं श्रीराम सहकारी साखर कारखान्याबाबतीत असा प्रयोग का झाला नाही?
तसं पाहिलं तर नामात्र म्हणता येणार नाही. ते फक्त त्यांना सवलत कशी, ऊस क्षेत्र गेल्यानंतर त्यातून बिलातून कटिंग होते.
हो.
आपल्याकडे पण संस्थेत ते फक्त सुविधा नाहीत का तर कारखाना अडचणीत असल्यामुळं त्यातून बाहेर काढला त्यांनी. बाकी शेतकऱ्यांचं हित तर जपलंयच.
शेतकऱ्यांचे हित त्यांनी जपलेलं आहे.
जपलेलं आहे.
निश्चितपणे विरोधकांचा हा जो मुद्दा आहे तो तुम्ही खोडून काढताय.
विरोधकाचं काय, शेवटी चालणारच. राजकारण म्हटले की विरोधक राहणारच, विरोध होणार.
सहकारी क्षेत्रामध्ये राजकारण करणे योग्य आहे का?
तसं पाहिलं तर चुकीचंच आहे. चालवलेला कारखाना योग्यच चाललाय, ठीक आहे. बाकी काय तेव्हा याच्यापेक्षा.
तुम्ही समाधानी आहात? श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून जो कारखाना चालवला गेला त्या बाबतीत तुम्ही निश्चितपणे समाधानी आहात?
100% 100% समाधानी.
आणि न्यायालय काय निर्णय देईल असं काय अपेक्षा आहे का तुमची?
त्या पुढच्या गोष्टी आता काय आहे, न्यायालयाच्या हातात आहे.
बरं. सभासदांची संख्या जी आहे ती संख्या संपूर्णतः राजे गटा समर्थनातच, म्हणजे जाणीवपूर्वक सभासद राजे गटाचे नोंदवले गेलेले आहेत असा एक आरोप होतो, म्हणजे राजकारण सोयीचं राजकारण करण्यासाठी. याकडे कसं बघताय तुम्ही?
हा आरोप आता प्रत्येक राजकारण म्हटलं की हा असा होणारच, असं थोडंच आहे.
म्हणजे एक चांगली संस्था चालावी म्हणून
हाच बाकी शेतकऱ्यांचं काय मत आहे?
अच्छा, म्हणजे सभासदांच्या हितासाठी श्रीमंत रामराजांनी फक्त सभासद जे आहेत ते योग्य नोंदवून घेतलेले आहेत.
चालवलाय. हा, ठीक.
निश्चितपणे सहकारामध्ये राजकारण नसावं ही तुमची भूमिका आहे.
100%.
आणि सभासदांच्या हितासाठीच किंवा तालुक्यातले जे कारखाने, साखर कारखाना, साखर ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या हितासाठीच निर्णय व्हावा ही तुमची अपेक्षा असणार आहे.
हो हो हो.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ यूट्यूबशी व्यक्त झाला त्याबद्दल खूप खूप आभार आहे.